आज थोड्याच वेळा लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा. अखेर रक्षाबंधनचा हप्ता सुरू झाला. लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा होणार, पण हे 20 बँकेचे खाते चालणार नाही. या 20 बँकेमध्ये 3000 रुपये जमा होणार नाही. अखेर सरकारने लाडक्या बहिणींचं म्हणणं ऐकलं. मागच्या वर्षी रक्षाबंधनला 3000 दिले होते, त्याचप्रमाणे याही वर्षी 3000 रुपये सुरू झाले. अर्थमंत्र्यांनी पुन्हा एकदा 3500 कोटीच्या चेकवर सही केली. पण लक्षात घ्या, हे पैसे सर्व बहिणींना मिळणार नाही. यावेळेस दोन कठोर नियम लावलेले आहेत. रक्षाबंधनाच्या हप्त्यासाठी दोन महत्वाचे नियम लागू करण्यात आलेले आहेत. ज्या बहिणी या नियमात बसतील त्यांनाच 3000 रुपये मिळतील, अन्यथा एकही रुपये मिळणार नाही. आणि यासोबत एक बँकेचा विशेष नियम आलाय, ज्यामुळे आता 20 बँकात अजिबात पैसे येणार नाही. रक्षाबंधनच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींच्या दोन वेगळ्या याद्या तयार झालेल्या आहेत. पहिल्या यादीत नाव असणाऱ्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत, तर दुसऱ्या यादीत नाव असणाऱ्या बहिणींना 0 रुपये मिळणार आहेत. रक्षाबंधनच्या हप्त्यानिमित्त वितरण वेळापत्रक तयार झालेलं आहे, ज्यामध्ये 3 दिवस 12 दररोज 12 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. आज, उद्या आणि परवा 12 अधिक 12 अधिक 12 असे 36 जिल्ह्यामधून वाटप होणार आहे. याची प्रशासनाची यादी आलेली आहे. तसेच प्रशासनाकडून 20 बँकांची एक यादी जाहीर झाली. या बँकेत कुठल्याही प्रकारे पैसे येणार नाहीयेत. जर तुमचं खातं या 20 बँकेत असेल तर तुम्ही सावध व्हा. हप्ता या 20 बँकेत अजिबात येणार नाही. या 20 अशा बँका आहेत की ज्यात लाडकी बहीणच्या भरपूर खाते त्यांनी उघडलेले आहेत, ज्या लाडकी बहीण योजनेतून बँका उघडलेल्या आहेत. पोस्टात खातं असणाऱ्या माता भगिनीला एक अर्जंट सूचना आलेली आहे. तुमचं बँकेचं खातं आता रक्षाबंधन हप्त्यासाठी चालेल का की नाही हे अर्जंट पाहून घ्या. रक्षाबंधनचा हप्ता आला उशीर झाला, कारण की पडताळणी सुरू होती, पडताळणी झालेली आहे. त्यामुळे 50 लाखाहून अधिक महिला योजनेतून बाहेर गेलेल्या आहेत. आणि त्यातच आणखी दोन नियम लागू केल्यामुळे बहिणींना पैसे येणार की नाही हा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळेच आज व्हिडिओमध्ये कोणत्या बहिणींना पैसे मिळणार, कोणत्या बहिणींना 3000 रुपये मिळणार, कोणत्या 20 बँकेत पैसे येणार नाही याची संपूर्ण सविस्तर माहिती घेतोय. रक्षाबंधन आधीच सरकारने घेतला पैसे वाटपाचा मोठा निर्णय. आता कोणत्याही क्षणी बहिणींना 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार, पण यासाठी दोन कठोर नियम लागू. रक्षाबंधनचा हप्ता सर्व बहिणींना सारखा येणार नाही, तसेच तो या 20 बँकेत देखील येणार नाही. कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येऊ शकतो आणि जर तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमच्या बँक खात्याचा प्रॉब्लेम झाला असेल. तुमचं ज्या बँकेत खातं आहे ते बँकेचं खात्याचं नाव त्या 20 बँकेत आलं असेल. त्यामुळे अर्जंट पाहून घ्या. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय बंद करू नका, अन्यथा बाकीच्या महिलांना पैसे येतील, तुम्हाला येणार नाही आणि मग तुम्ही रडत बसाल. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा.
सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये आज पैशाचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे, सकाळपासून कोणत्या महिलांना पैसे जमा होत आहेत, कोणत्या 20 बँकामध्ये पैसे अजिबात येणार नाहीयेत, पोस्ट खात्याचा देखील प्रॉब्लेम झाला तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे, तसेच कोणत्या महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहे. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. लाडक्या बहिणींचा रक्षाबंधनचा सण डबल गोड होणार, कारण की सरकारने निर्णय जाहीर केला आणि 3000 रुपये बहिणींना देण्याचा निर्णय झाला. म्हणजे जुलैचा हप्ता आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रितपणे जमा होणं सुरू झालेलं आहे. राज्याचे पूर्वीचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आग्रही मागणीमुळे हप्ता सुरू झाला. कॅबिनेटची बैठक झाली, शिंदे साहेबांनी आदेश दिला. बहिणींची योजना जी आहे ती आता कॅबिनेटची जी झाली बैठक, तर त्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता लाडक्या बहिणीला हप्ते 2 द्यायलाच त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अर्जंटमध्ये हे खात्यात तुमचे पैसे येणार आहे. आणि कॅबिनेट बैठकीमध्ये 12 जिल्ह्यांची पहिली यादी देखील त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. आता तुमच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला आज कोणत्याही क्षणी पैसे येणार आहेत. आता 12 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे आणि प्रत्येक 12-12 दररोज केले जाणार आहे आणि 3 दिवसामध्ये म्हणजेच रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येपर्यंत प्रत्येकाच्या बँक खात्यात पैसे येणार. फक्त 20 बँक खात्यामध्ये तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला अजिबात पैसे येणार नाही. पोस्टाचं खातं जरी असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. पोस्टाच्या खात्याच्या बाबतीत हा प्रॉब्लेम मागील महिन्यापासून सुरू झालेला आहे आणि त्यामुळे बऱ्याचशा बहिणींना पैसे येत नाही. त्यामुळे पोस्टात खातं असेल तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की 12 जिल्ह्याची यादी आणि 20 बँका कोणत्या आहे की ज्यांना यादीतून वगळलेलं आहे त्याची महत्त्वाची माहिती आपण घेऊयात आणि नंतर आपण पोस्टाच्या खात्याविषयी सांगूयात. पहा आता 12 जिल्हे, सगळ्यात आधी 12 जिल्हे सांगतो, त्यानंतर 20 बँका कोणत्या आहेत की ज्याच्यात पैसे येणार नाही आणि पोस्ट बँकावाल्यांनी काय करायचं आहे. आता पहा 12 जिल्हे जे आहे प्रशासनाने त्यांची यादी जाहीर केली. यामध्ये यवतमाळ जिल्हा आहे. यवतमाळ जिल्ह्यातून तुम्ही जर बोलत असाल तर कमेंट करा. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे वाशिम जिल्हा, त्यानंतर पुढचा आहे हिंगोली जिल्हा, त्यानंतर पुढचा आहे परभणी जिल्हा, त्यानंतर रत्नागिरी जिल्हा, पुढचा कोकण विभागातला सिंधुदुर्ग जिल्हा, त्यानंतर चंद्रपूर आहे, त्यानंतर गडचिरोली अमरावती विभागातील गडचिरोली जिल्हा आहे, त्यानंतर इकडे नाशिक विभागातील जळगाव आहे, त्यानंतर अहिल्यानगर विभागातील अहिल्यानगर हा त्या ठिकाणी मोठा जिल्हा आहे, ज्याचं नाव पूर्वी अहमदनगर होतं. त्यानंतर सोलापूर आहे पुणे विभागातील, त्यानंतर कोल्हापूर आहे. इथे देखील पहिल्या टप्प्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. तर साधारणपणे या 12 जिल्ह्यामध्ये पैशांचं वाटप होणार आहे. आता 20 बँका कशा आहेत की ज्या यादीतून वगळलेल्या आहेत, 20 अशा बँका आहेत की ज्यांच्यामध्ये अजिबात पैसे येणार नाही. आता त्या बँकांची यादी पुढे पाहूया. पण आता बऱ्याचशा महिलांचे जे बँक खाते आहेत, आता तुम्ही कमेंट करा तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे. बऱ्याचशा बहिणीचं बँक ऑफ बडोदामध्ये आहे, काहींचं सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आहे, काहींचं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे, काहींचं इंडियन ओव्हरसीज बँकमध्ये आहे, काहींचं पंजाब अँड सिंध बँक, काहींचं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे, आता काहींचं खाजगी बँकामध्ये आहेत. आता तुम्ही कमेंट करायला विसरू नका, कारण की 20 बँका अशा सापडल्यात की जिथे खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो.
कोणत्या त्या बँका आहेत की तिथे पैसे जमा होणार आहे, हे लक्षपूर्वक ऐका, अन्यथा तुम्ही पात्र असून देखील तुम्हाला पैसे त्याच्यामध्ये येणार नाही. माता भगिनींनी काय केलं की गावात, तालुक्यात किंवा जिथे जिथे त्यांना पॉसिबल होईल, ज्यावेळेस योजना सुरू झाली तिथे त्यांनी काही ते काय केलं, पतसंस्थेमध्ये खाते उघडून टाकले किंवा काही जिल्हा ग्रामीण बँक आहे किंवा काही ग्रामीण बँक आहेत ज्यांचे छोट्या छोट्या खेड्याच्या ठिकाणी ज्यांच्या ज्या शाखा आहेत तर तिथे खाते उघडले. पण त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा झाला की ज्या पतसंस्था असतात किंवा ग्रामीण बँका असतात किंवा PDC किंवा DTC म्हणजे ज्या डिस्ट्रिक्ट बँका असतात, तर या बँकांमध्ये बऱ्याच वेळा आधार लिंकिंगची फॅसिलिटी नसते. आणि काही पतसंस्था तर अशा असतात की ज्यांचा स्वतःचा IFSC code देखील नसतो, तर ते दुसऱ्या बँकेचा IFSC code वापरत असतात. तर अशा प्रकारचे खाते जे आहे तर ते आता रडारवर आलेले आहे. काहींनी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीमध्ये खाते उघडलेले आहे. सुरुवातीला तिथे पैसे आले, पण आता त्यांचा प्रॉब्लेम होणार आहे. काही स्मॉल फायनान्स बँक आहे, तर अशा प्रकारच्या बँकामध्ये देखील आता प्रॉब्लेम येणार आहे. जिथे आधार लिंकिंगची फॅसिलिटी नाही, जिथे स्वतःचा IFSC code नाही आहे, तर अशा बँकांना त्या ठिकाणी आता वगळलेलं आहे. बऱ्याचशा बँका ICICI bank, HDFC म्हणजे दुसऱ्या कुठल्या तरी नॅशनलाइज बँकेचं काय करतात, IFSC code वापरतात. तर असं तुमचं बँकेचं खातं असेल तर कमेंट करा, तुमचा त्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. अशा असंख्य बँक आहे. आणि पोस्ट खात्यामध्ये नेमकं काय प्रॉब्लेम झाला आहे, आता ज्यांचं पोस्टात प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती घेतोय. पोस्टाचा प्रॉब्लेम काय होतोय की पोस्टामध्ये बऱ्याच वेळा पैसे जमा होतात पण मेसेज येत नाही. यासाठी तुम्ही पोस्टाच्या मिस कॉल नंबर जो आहे, जो मिस कॉल नंबर आहे पोस्ट ऑफिसचा, एक नंबर देण्यात आला आहे तुमच्या मोबाईल रजिस्टर मोबाईल नंबरवरून, त्याच्यावर तुम्ही मिस कॉल दिला की तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये किती पैसे ते समजत असतं. तर अशा प्रकारचे काही नंबर्स आहेत ज्याच्यामध्ये पहा 155299 म्हणून हा एक नंबर आहे, तुम्ही नोट करून ठेवू शकता. 155299 या नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या खात्याची स्थिती तपासू शकता. त्या पोस्ट खात्यात किती पैसे आले, किती काढले गेले, ही सगळी तपासणी तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळाचा मेसेज येत नाही, हा प्रॉब्लेम होतो आणि मग महिलांना वाटतं आम्हाला पैसे जमा झाले नाही. तर अशाच पद्धतीनं ज्या मग कोणत्या बँकेत पैसे येणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पोस्टात 100% पैसे येणार. या व्यतिरिक्त ज्या नॅशनलाइज बँक आहे म्हणजे State Bank of India, Bank of Baroda, Central Bank, त्याबरोबर Indian Overseas Bank, Punjab and Sind Bank, म्हणजे या 12 नॅशनलाइज बँक आहे त्याच्यामध्ये 100% पैसे येणार. पोस्टात तर 100% येणार. काही खाजगी बँक आहे जसे HDFC, ICICI, Kotak Mahindra यामध्ये देखील पैसे येणार आहेत. फक्त जे पतसंस्था आहेत, मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीज आहेत किंवा जिल्हा ग्रामीण बँक आहेत, अशा बँका ज्या आहेत किंवा ज्या बँकांचं विलिनीकरण झालं आहे तर अशा बँकांचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी होणार आहे. लवकरच तुम्हाला देखील हे 3000 रुपये लवकरच तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला मेसेज आला का नक्की कमेंट करा. कोणत्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहतात कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.